नमस्कार, कशा आहात आपण? तुमच्याही मानेवरती अशा प्रकारे जर काळसरपणा साचलेला असेल, काळे डाग झाले असतील, काळी मान पडली असेल तर याला आपण अगदी पाच मिनिटात सहज साफ करू शकतो. मान पूर्णपणे नॅचरल कलरमध्ये येईल. त्यासोबतच स्किन टॅनिंग जर झालेली असेल ती देखील निघून जाते. हातापायावरती, गुडघ्यावरती, कोपऱ्यावरती जर तुमच्या काळे डाग पडले असतील तर ते देखील अगदी सहज साफ होतात. आणि यामध्ये आपल्याला कोणतंही केमिकल क्रीम वापरायची नाही, घरातीलच काही वस्तूचा उपयोग करून ही मोठी समस्या आपण घालवू शकतो. कारण की अशा प्रकारे जर मानेवरती काळे डाग झाले तर दिसायला खूप जास्त ते घाण दिसतं आणि अगदी कुठे बाहेर जायचं म्हणलं तर असं वाटतं की ते मळ आहे, पण तो मळ नसतो, तर एक प्रकारचा डाग असतो. हे डाग सहज साफ होऊ शकतात, फक्त याला योग्य पद्धत वापरणं गरजेचं आहे. पूर्ण video step by step follow करा, शंभर टक्के रिझल्ट मिळेल आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर इथे आपल्याला लागणार आहे तांदूळ. फक्त इथे एक दीड चमचा आपल्याला तांदूळ लागणार आहे. तर तांदूळ साधारण एक दोन तास पाण्यामध्ये आपल्याला भिजवत घालायचे आहेत. तर इथे अगोदरच मी तांदूळ भिजवायला ठेवले होते. तर बघू शकता तांदूळ छान भिजले गेलेले आहेत. आता आपण यामधील पाणी काढूयात, पण हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं नाही. तर याचा देखील राईस वॉटर जे आहे त्याचा खूप छान आपल्याला स्किन टोनर म्हणून उपयोग करता येतो. त्यासोबतच इथे काळे झालेली जी मान असते किंवा काळे डाग असतात त्यांना काढण्यासाठी देखील याचा उपयोग होणार आहे. त्यामुळे त्याला बाजूला काढून वेगळं करा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तांदळाचं जे पाणी असतं, राईस वॉटर, याचा भरपूर आपल्याला फायदा घेता येऊ शकतो. पण बऱ्याच वेळा आपण तांदूळ धुवून त्याचं पाणी फेकून देतो, पण हे पाणी तुम्ही कुंड्यांमध्ये टाकू शकता. त्यासोबतच तुम्हाला जर याला स्किन टोनर किंवा हेअर वॉश करण्यासाठी वापरायचं असेल तर वापरू शकता. खूप फायदे होतात. झाडांना जर टाकलं तर लवकर फुलं येतात, ते झाडं हिरवीगार राहतात आणि लवकर ग्रो करतात. केसांमध्ये देखील डॅन्ड्रफ हे असेल तर तो निघून जातो, केस स्मूथ अँड सिल्की होतात. आणि चेहऱ्यावर जर लावलं तर पिंपलचे डाग असतील तर ते देखील साफ होतात. चेहरा खूप छान उजळला जातो, पण रेग्युलर याला करणं गरजेचं आहे. तर यानंतर बघा, आता इथे तांदूळ जे मी काढले होते त्याला खलबत्त्यामध्ये मी थोडंसं बारीक करून घेतलं, कारण की खूप थोडे आहेत त्यामुळे याला मी मिक्सरमध्ये बारीक केलेलं नाही. एका तांदळाचे चार पाच तुकडे झाले पाहिजेत असं याला आपल्याला बारीक करायचं आहे. अगदी याचं पीठ बनवायचं नाही. तर इथे आपण याला थोडं मोठं मोठंच ठेवणार आहोत, कारण की काय होतं, जर तुम्ही याला खूप बारीक केलं तर हे आपल्याला जास्त असं युजफुल होत नाही, कारण की याचा जो मोठा दाणेदारपणा असतो त्यामुळे त्यामुळे स्क्रबिंग खूप छान होते. तर साधारण एक दीड चमचा आता ही पेस्ट आपण बाजूला काढून घेऊयात. आता एका वाटीमध्ये याला काढल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कोकोनट ऑइल. दोन तीन चमचे कोकोनट ऑइल नक्की टाका. कोकोनट ऑइलमुळे एक तर स्किन नरिश होते, त्यासोबतच डेड स्किन निघून जाते. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे थोडीशी हळद. हळद यामध्ये टाकून आपल्याला यानंतर एक खूप महत्त्वाची यामध्ये वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे खायचा सोडा. इथे आपल्याला अर्धा चमचा खायचा सोडा टाकायचा आहे. तर हे जे प्रमाण आहे ते तांदळानुसार मी घेतलेलं आहे. तांदूळ जर तुम्ही वाढवत असाल, पूर्ण तुम्ही बॉडीसाठी बॉडी स्क्रब म्हणून देखील याला वापरू शकता. तर तुम्ही बाकी या वस्तू ज्या आहेत त्या देखील थोड्या थोड्याशा वाढवून घ्या.
त्यानंतर याला आपण असं व्यवस्थित आता मिक्स करून घेऊयात. हे अगदी नॅचरल तुम्ही उटणं म्हणू शकता किंवा स्क्रब म्हणू शकता, फेस पॅक म्हणून देखील याला तुम्हाला वापरता येईल. याचे भरपूर फायदे आहेत. आणि इथे आपल्याला अजून एक वस्तू यामध्ये टाकायची आहे जी की खूप महत्त्वाची आहे. तर याला आपण अगोदर असं मिक्स करून घेऊयात. आता हे जे आपण राईस वॉटर बाजूला काढून ठेवलेलं आहे ते हे जर तुम्हाला थोडं घट्ट वाटत असेल तर यामध्ये हे राईस वॉटर टाकायचं किंवा गुलाबजल टाकायचं, पण राईस वॉटर तयार आहे तर मी याचाच वापर करणार आहे. तर इथे मी थोडंसं राईस वॉटर यामध्ये टाकलं आणि अर्ध लिंबू यामध्ये मी पिळून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला मिक्स करायचं आहे, जास्त पातळ याला करायचं नाही, जेवढा आपला त्वचेवर हे टिकून राहील बसेल तेवढं याला पातळ करा. आजकाल ऊन एवढं वाढलेलं आहे की अगदी अर्धा तास जरी बाहेरून उन्हातून आलं की पूर्ण चेहऱ्यावरती हातापायावरती स्किन टॅनिंग होते. जेवढे कपडे घातलेले आहेत तेवढा भाग ठीक राहतो, पण उघडा भाग पूर्णपणे जळला जातो. पाहिलं असेल चप्पल घातल्यानंतरही त्याचे डाग पडतात, जो भाग उघडा असतो तो, आणि फक्त बेल्टचा भाग गोरा राहतो जो आपला स्किन टोन आहे त्यानुसार. तर हे तुम्हाला जर घालवायचं असेल स्किन टॅनिंग देखील यामुळे खूप लवकर निघून जाते. तर लिंबू आपण अर्ध पिळून घेतलं. चला तर आता याला कसं वापरायचं ते बघूयात. तर इथे बघा आता हे थोडंसं आपण असं घ्यायचं, जास्त मोठं आपण ह्याला ठेवलेलं नाही, म्हणजे जे तांदूळ होते त्याला थोडेसे तुम्ही जर फक्त तांदळाचे दोन तीनच तुकडे केले तर ते कसं स्किनला थोडं जास्त घासल्या जाईल, ओरखडे होऊ शकतात. त्यामुळे जेवढं सहन करू शकता स्क्रबिंग व्यवस्थित होईल असंच मोठं मोठं याला ठेवायचं आहे. जास्त बारीकही नाही, जास्त मोठंही ठेवू नका. त्यानंतर याला आपल्याला जिथे डाग आहेत तिथे लावायचं आहे. जसं आता ही मान खूप जास्त इथे डाग झाले होते, काळी पडली होती, तर या ठिकाणी मी याला लावून ठेवलं. दहा मिनिट लावून ठेवायचं आणि दहा मिनिटानंतर आपण पुढची प्रोसेस करूयात. दहा मिनिटानंतर इथे आपल्याला अशा प्रकारे याला घासून घ्यायचं आहे. जास्त जोरात घासायचं नाही कारण की यामध्ये मोठे मोठे तांदळाचे दाणे आहेत, त्यामुळे ओरखडे होऊ शकतात. हळूहळू घासा जेणेकरून काय स्क्रबिंग व्यवस्थित होते आणि डाग खूप लवकर निघून जातात. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. बऱ्याच जणांच्या गुडघ्यावरती किंवा जसं मांडी घालून बसल्यामुळे पायाला किंवा कोपऱ्याला अशा प्रकारचे डाग होतात, एक प्रकारचा तो घट्टा तयार होतो, खूप घट्ट हे डाग असतात, तर त्यांना देखील तुम्ही अशा प्रकारे सहज काढू शकता. आता इथे मी चांगलं दोन मिनिट याला असं हळूहळू चोळून घेतलं. त्यानंतर इथे ओल्या कपड्याने किंवा स्वच्छ पाण्याने सरळ तुम्ही याला धुवून घेऊ शकता. मी टिश्यू पेपरने याला पुसलेला आहे आणि बघू शकता अगोदर मान कशी काळी दिसत होती, कसा एक काळा पट्टा यावरती झाला होता, डाग झाले होते, ते पूर्णपणे असे स्वच्छ झालेले आहेत. नक्की ट्राय करा, अशा पद्धतीने अगदी सहज तुम्ही हे डाग काढू शकता. आता जर उन्हामध्ये जा गेल्यामुळे स्किन टॅनिंग झाली असेल किंवा कोपऱ्यावर गुडघ्यावर डाग झाले असतील तर ते कसे काढायचे ते बघूयात. तर इथे मी थोडंसं जे राईस वॉटर आहे ते लावून याला असं चोळून घेतलं. तुम्हीही याला राईस वॉटर लावून चोळून नक्की घ्या किंवा अगदी चेहरा धुण्यासाठी देखील वापरू शकता. चेहऱ्यावर लावून पाच दहा मिनिट ठेवा.
किंवा हेअर वॉशसाठी जसं मी सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही याचा उपयोग करू शकता. तर राईस वॉटर लावून मी याला अजून थोडं चोळून घेतलं, स्वच्छ केलं आणि कोरड्या कपड्याने आता पुसून घेतलेलं आहे. बघू शकता पूर्णपणे मानेवरील काळे डाग निघून गेलेले आहेत. तुमच्याही मानेवरती अशा प्रकारे काळे डाग असतील, त्रासला असाल यापासून, तर नक्कीच तुम्ही याला अशा प्रकारे आजच्या आज काढा. अगदी इथे मला शंभर टक्के रिझल्ट मिळाला. तुमचे जर खूप जुने घट्ट डाग असतील तर एक दोन वेळा तुम्हाला करावं लागेल. पहिल्याच वेळेस खूप जास्त डाग निघून जातात, थोडेफार राहिले असतील तर दुसऱ्या वेळेस ते पूर्णपणे नाहीसे होतील. आता बघा स्किन टॅनिंग झाल्यानंतर काय होतं, जेवढा भाग आपण चप्पल शूज काही घातलेले आहेत, क्रॉक्स, तेवढा झाकलेला भाग असा व्यवस्थित राहतो आणि उघडा भाग अशा प्रकारे काळसर पडतो किंवा अगदी काळसर नाही स्किन टॅनिंग होते, तर त्याला आपण काढण्यासाठी ही पेस्ट वापरायची आहे जी की आपण तयार केलेली आहे. आणि लक्षात ठेवा, हे बनवून ठेवायचं नाही, फ्रेश बनवायचं आणि फ्रेश वापरायचं. लावायचं, पाच ते दहा मिनिट ठेवायचं आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचं. यामध्ये टाकलेल्या सर्व वस्तू खूप महत्त्वाच्या आहेत, नैसर्गिक अगदी प्रत्येकाच्याच घरामध्ये भेटणाऱ्या आहेत, त्यामुळे याला नक्की टाका आणि वापरा. एकही यामध्ये टाकलेला पदार्थ स्किप करू नका, स्टेप बाय स्टेप फॉलो करा, शंभर टक्के रिझल्ट मिळेल. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. बघू शकता पाच दहा मिनिटांनंतर याला मी स्वच्छ असं धुवून घेतलं आणि पूर्णपणे स्किन टॅनिंग निघून गेलेली आहे.